अयोध्या येथे निर्माण झालेल्या श्रीराम मंदिरात 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होत आहे. या अभूतपूर्व सोहळ्याची जय्यत तयारी देशभर सुरू असून देशातील सर्वच मंदिरांची स्वच्छता करण्यात येऊन 22 जानेवारी रोजी मंदिरात सामुदायिक आरती करण्यात येणार आहे. यानिमित्त श्री विशाल गणेश मंदिर आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. या सोहळ्यात प्रत्येकाचा सहभाग असावा यासाठी आपापल्या भागातील मंदिरांची स्वच्छता करून त्या दिवशी मंदिरात आरती, विद्युत रोषणाई, दीपोत्सव आदींबरोबरच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून या अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार व्हावे असे आवाहन आमदार राम शिंदे यांनी केले. नगर शहर जिल्हा भाजपच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून शहराचे ग्रामदैवत श्री गणेश मंदिर परिसरात आमदार राम शिंदे आणि शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या नेतृत्वात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी आमदार राम शिंदे यांनी श्री विशाल गणेश मंदिर, संत सावता महाराज मंदिर, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळा परिसरात स्वच्छता केली. या मोहिमेमध्ये भाजपचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवा वॉरियर्स सहभागी झाले होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.